Momable fertility and test tube baby centre. पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.
संगमनेर शहरातील एक प्रतिष्ठित ज्येष्ठ नेते आणि शिवसेनेचे माजी शहर प्रमुख, कट्टर शिवसैनिक असलेले आप्पाशेठ केसेकर यांचं दुःखद निधन काल झालेलं आहे. काही दिवसांपूर्वीच चंपाषष्ठीच्या दिवशी ते मला शेवटचं भेटले. माझा सत्कार त्यांनी त्यांच्या घराशेजारच्या मंदिरामध्ये केला आणि त्याच्यानंतर काही मिनिटातच त्यांना त्रास झाला आणि ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले. मागचे 1.5-2 महिना त्यांनी खूप अशी कडवी झुंज त्या ठिकाणी दिली, परंतु त्याच्यामध्ये अपयश आलं. त्यांच्या संपूर्ण केसेकर परिवाराने खूप कष्ट घेऊन प्रयत्न करून आप्पाशेठला सगळ्या वैद्यकीय सेवा देण्याचा प्रयत्न केला, मात्र शेवटी परमेश्वराच्या पुढे काही चालत नाही आणि म्हणून नियतीच्या पुढे काही चालत नाही असं आपण म्हणतो. त्या पद्धतीने आप्पाशेठचं निधन झालेलं आहे. आप्पाशेठ संगमनेरच्या सामाजिक, राजकीय, धार्मिक सगळ्या क्षेत्रामध्ये कायम अग्रेसर आणि पुढं राहिलेलं व्यक्तिमत्व होतं. वैचारिकदृष्ट्या जरी आमचे आणि त्यांचे मतभेद कायम असले तरी व्यक्तिगत आयुष्यामध्ये त्यांनी त्या मतभेदांना कधी येऊ दिलं नाही आणि म्हणूनच आमच्या केसेकर असेल आणि आमच्या परिवाराचे असेल एक वेगळे ऋणानुबंध हे कायम राहिलेले आहेत. मी आपल्या तमाम संगमनेरकरांच्या वतीने आप्पाशेठला या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.